संसरण, आत्म्याचा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश. भगवान बुद्धांनी पुनर्जन्म असल्याचे प्रवचले आहे, परंतु त्यांनी आत्म्याचे संसरण होते असे सांगितले नाही. भगवान बुद्धांनी दोन परस्पर विरोधी सिद्धांताचे प्रवचन केले असे त्यांच्यावर दोषारोपण करणारे काही कमी लोक नव्हते. टीकाकार असा प्रश्न करीत की संसरणाशिवाय पुनर्जन्म कसा शक्य आहे? ते म्हणत, इथे तर संसरणाशिवाय पुनर्जन्माची गोष्ट म्हटलेली आहे, हे संभवनीय तरी आहे काय? परंतु भगवान बुद्धांच्या सिद्धांतात परस्पर विरोधी असे काहीच नाही. संसरणाशिवाय पुनर्जन्म शक्य आहे. राजा मिलिंदाच्या प्रश्नांना दिलेल्या उत्तरात भंते नागसेन यांनी ते चांगल्या प्रकारे स्पष्ट केले आहे. बॅक्टियाचा राजा मिलिंद याने नागसेनाला विचारले, भगवान बुद्ध पुनर्जन्म मानित होते काय? स्थवीर नागसेनांनी उत्तर.